नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर शहर व जिल्हा ऑटो रिक्षा संघटनेच्या वतीनं दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस रोजी वाहन संवर्गातील फिटनेस विलंब अतिरिक्त शुल्क प्रति दिवस पन्नास रुपये रद्द करण्याकरिता संघटनेच्या वतीनं प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनामध्ये सोलापूर शहरातील सर्व रिक्षा चालक बांधव उपस्थित होते. त्याचबरोबर या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित रिक्षा संघटना व शहर अक्कलकोट रिक्षा चालक मालक असोसिएशन व वाहतूक संघटना संयुक्त महासंघ या संघटनेने जाहीर पाठिंबा दिला.
आणि साहेब, सर्वात महत्त्वाची गोष्ट, आमच्या ज्या काय गाड्या ज्या आता काही पासिंग थकलेल्या आहेत त्या काय जाणून बुजून कोणी पासिंग करत नाही अशातला भाग नाही आहे. जो काय मागच्या दोन चार चार पाच वर्षाखाली जो काय प्रकार म्हणजे कोरोनासारखा जो महामारी रोग आला आपल्या पूर्ण देशामध्ये तर पूर्ण जगामध्ये, त्याच्यामध्ये काय ह्या गाड्या तटलेल्या आहेत. काय काय गाड्यात असं झालेलं आहे साहेब, त्या गाड्याचं लोन आहे, काय बँकेवाल्यांनी काय केलं, त्या बँकेच्या जे लोनच्या गाड्या ज्या आहेत ते काय लोकांना ते काय हप्ते भरले, ते हप्ते आहेत ना परत दंडामध्ये घेऊन व्याजामध्ये घेऊन परत ते परत त्यांना रिन्यू करून लोन पुढे सरकवलं. मग त्यामुळे काय गाड्या पासिंग तटल्या आहेत नाही अशातला भाग नाही. आणि सगळ्याच गाड्या पासिंग असं आहे, बऱ्याचशा गाड्या पासिंगच्या आहेत. त्याच्याकडे बस पन्नास रुपये अतिरिक्त शुल्क हा केंद्र शासनाने जो रिक्षा चालकावर व इतर वाहनावर लादलेला आहे तो तो शुल्क रद्द व्हावा किंवा माफ व्हावा ह्याकरिता आम्ही या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. आणि या आपल्या माध्यमातून शासनाला कळवतो की केंद्र सरकार, नितीन गडकरी साहेब, आपण ह्या आंदोलनाची दखल घ्यावी आणि हा अशाच प्रकारचं आंदोलन आजच्या या तेरा तारखेला संपूर्ण राज्यामध्ये चालू आहे. जे छत्तीस जिल्ह्यामध्ये पुणे, मुंबई, सातारा, सांगली, कराड, कोल्हापूर या ठिकाणी या पन्नास रुपये जे फी आकारली जाते अतिरिक्त शुल्क हे माफ व्हावं यासाठी प्रत्येक राज्यातील विविध संघटना आज या ठिकाणी प्रत्येक आर टी ऑफिसमध्ये कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करत आहे. तरी आपल्या माध्यमातून आम्हाला शासनाला विनंती करायची आहे की शासनाला साहेब हा जो अतिरिक्त शुल्क आहे आपण तात्काळ या बंद करण्यात यावा.
साधारण उदाहरण घ्यायला गेलं तर रिक्षा चालकाचा इन्शुरन्सचा व्हॅल्युएशन साठ हजार आहे आणि त्याला दंड झाला आहे लाख रुपये. तर अशा लाख रुपये भरण्यासारख्या रिक्षा चालकाची मानसिकता नाही आहे. या येत्या काळात जरा हे आंदोलन पन्नास रुपये दंड नाही माफ केले सरकारने व केंद्राने, तर येत्या काळात आमच्या सर्व सोलापुरातील ऑटो रिक्षा संघटना सगळ्यांना संयुक्त घेऊन आम्ही ज्या रिक्षा चालकांचं फिटनेस प्रमाणपत्र झालेलं आहे अशा सर्व रिक्षा या आर टी ओ कार्यालयात आणून जमा करू व चक्का जाम करण्याचा येत्या काळातील पुढचा आंदोलनाच्या दिशा ठरवण्याचा केलेला आहे. याबाबत सरकारने व केंद्र सरकारने लवकरात लवकर याबाबत विचार करून जो पन्नास रुपये विलंब शुल्क लावलेला आहे तो रद्द करावा.
हे आंदोलन यशस्वी करण्याकरिता संस्थापक अध्यक्ष अतिश शिंदे, जिल्हा संघटक राजशेखर पाटील, शहराध्यक्ष विकास काळे, जिल्हाध्यक्ष श्रीकांत रणदिवे, जिल्हा सचिव गजानन लोणार, शहर सचिव सूरज जाधव, सहसचिव सचिन बोदडे, खजिनदार नागेश माने आदी पदाधिकारी उपस्थित होते.